नमस्कार मित्रांनो, मी आहे अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहेत आपले सर्वांचे आवडते लाडके यूट्यूब चॅनल जे आहे ते आहे Apana Avi Network. तर मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो आहे आज आपण नमुना आठ जे चालू आहे आपलं सध्याच्या परिस्थितीमध्ये आणि ई ग्राम स्वराज च्या आधी म्हणजे महा ई ग्रामच्या आधी जे महा वन गाव होतं त्याच्यामध्ये आपण याच्या आधी ना डाटा एंट्री नमुनाची कशी करायची, मास्टर कसे भरायचे किंवा मग पूर्ण माहिती जी आहे नमुना दहापर्यंत जी आपण त्याच्यामध्ये बघितली होती. परंतु त्याच्यानंतर आता शासनाने जे आहे ते साईट जे चेंज केलेली आहे ते G P dot Maha e gram dot co dot in अशी ती जी साईट आहे ते बदल झालेला आहे आणि त्या बदल झाल्यानंतर अनेक चेंजेस जे आहेत ते या साईटमध्ये झालेले आहेत. त्याचबरोबर नमुना आठमध्ये आपण आतापर्यंत केलेले सर्वच्या सर्व डाटा एंट्री मास्टर्सचे जे आहे ते सुद्धा त्याचंसुद्धा रिव्हिजन करून घेणार आहोत. सर्व माहिती आपण याच्यामध्ये डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. आणि याच्या आधी जर तुम्ही मास्टर भरलेले असतील तर फक्त तुम्ही हे मास्टर जे आहे ते चेक करून घ्यायचे एकदा की या मास्टरमध्ये काही प्रॉब्लेम तर नाही किंवा आणखी काही चेंजेस तर झालेले नाही. कारण की महा वनगावची महा ई ग्राममध्ये गेल्यानंतर मास्टरमधील अनेक टॅब हे जे तुम्ही भरले होते ते गायब झालेले आहेत, त्या कारणाने ते तुम्हाला परत भरायला लागतात. तर आता ते परत भरावायचे की नाही भरावायचे हे सुद्धा आपण याच्यामध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम सर्वांनी जे आहे ते नमुना आठमध्ये काम करत असताना ग्रामसेवकाचं लॉगिन वापरायचं, ठीक आहे. ग्रामसेवकाचं लॉगिन कसं लॉगिन करायचं हे जर तुम्हाला माहीत नसेल तर वर आय बटनवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे आणि व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. नक्कीच तुम्ही ग्रामसेवक आणि केंद्रचालक या दोघांचं लॉगिन कसं करायचं हे तुम्ही या व्हिडिओमधून बघू शकता, ठीक आहे. तर आज आपण या आजच्या व्हिडिओमध्ये ते एवढं महत्त्वाचं नसल्यामुळे आपण ते काही याच्यामध्ये घेणार नाहो. तर त्याच्यानंतर तुम्ही लॉगिन केलं ग्रामसेवकाचं लॉगिन ग्रामसेवकाचं लॉगिन केल्यानंतर इथं बघा दैनंदिन कामकाजमध्ये नमुना आठचं ऑप्शन आहे आणि नमुना आठमध्ये मास्टर आहे, ठीक आहे. सर्वप्रथम आपण आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली पूर्ण माहिती जी आहे ते रिव्हिजन करून घेऊ आणि रिव्हिजन केल्यानंतर काय नवीन आलेला काय बदल झालेला हे सुद्धा आपण याच्यामध्ये बघणार आहोत, ठीक आहे. तर सर्वांनी नमुना आठ, त्याच्यानंतर मास्टर आणि मास्टरमध्ये सगळ्यात पहिलं ऑप्शन आहे वार्ड. सगळ्यांनी आपली वार्डची माहिती कशी भरायची हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, परंतु जर ते वार्डची माहिती भरल्यानंतरही तुमचे वार्ड जर डिलीट झाले असतील तर ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता आणि ते वार्ड कसे ॲड करायचे काय करायचे हे सर्व माहिती आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ठीक आहे. याच्यामध्ये बघा एक दोन तीन असे वार्ड दिलेले आहेत. वार्डचे जे असतात ते नाव ॲड करत असताना किंवा जर तुमचे नाव ॲड होत नसेल तर वार्ड हे मराठीमध्ये टाईप करायचं, वार्ड क्रमांक एक, वार्ड क्रमांक दोन, ठीक आहे. तसं आता याच्यामध्ये वार्ड क्रमांक तीन चार जे असेल ते. त्याचबरोबर आणखी एक ट्रिक याच्यामध्ये देतो मी की समजा तुमच्या गावामध्ये दोन गट ग्रामपंचायती आहेत, ठीक आहे. तर पहिल्या गट ग्रामपंच पहिल्या ग्रामपंचायतचं म्हणजे ज्या ग्रामपंचायतीचं तुम्हाला मेन नाव आहे त्या ग्रामपंचायतचं तर तुमचं नाव इथं ऑलरेडी ॲड होतेच, परंतु ज्यावेळेस नमुना आठमध्ये तुम्हाला दुसऱ्या गाव म्हणजे तुमच्या ग्रामपंचायती अंडर असलेल्या दुसऱ्या गावाची डेटा डाटा एंट्री नमुना आठची करायची असते त्यावेळेस तुम्हाला त्या गावाचं जे नाव आहे ते तुम्हाला टाकायचं कुठेही ऑप्शन येत नाही, कारण याच्यामध्ये फक्त एक नाव दाखवते, ठीक आहे. तुम्ही जर आधी बघितलं असेल नमुना आठमध्ये वार्षिक मा मालमत्ता माहितीमध्ये मालमत्ता माहिती मध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गावाचं नाव निवडलं जाते आणि तिथं एकच गाव आहे, ठीक आहे. परंतु या गावामध्ये आणखी एक गाव आहे, जर ते तुम्हाला इथून निवडायचं असेल तर तुम्हाला वार्डमधून तुम्ही सुद्धा निवडू शकता. याच्यामध्ये एक दोन तीन जसं ॲड केलं तसं वार्डमध्ये तुम्ही एका गावाचं जे गाव तुमच्या ग्रामपंचायत अंडर आहे त्या गावाचं नाव याच्यामध्ये ॲड करून, ठीक आहे. जसं आमच्या गावामध्ये सांगळूदमध्ये निर्मलखेड आहे, ठीक आहे, तर निर्मलखेड जे आहे ते ते तुम्ही असं ॲड करून याच्यामध्ये ते साठवणे करून ॲड करू शकता, ठीक आहे. तर असं हा हा सुद्धा एक महत्त्वाचा पॉईंट याच्यामध्ये आपण आता कव्हर केलेला आहे की तुमच्या गावामध्ये जर दुसरं गाव असेल तर ते ॲड कसं करायचं, ठीक आहे. त्याच्यानंतर मास्ट वार्ड झालेला आहे, मास्टरमध्ये आपण आता रस्त्याची माहिती बघणार आहोत. बरेच ई ग्राम जेव्हापासून हे कन्वर्ट झालेलं आहे त्याच्यामध्ये रस्ते जे आहेत ते उपलब्ध नाहीत किंवा गायब झालेले आहेत. तुम्ही जर डाटा एंट्री केलेली असेल तरीसुद्धा जर तसं झालेलं असेल तर तुम्ही याच्यामध्ये परत आपल्या रस्त्याचं गल्लीचं नाव टाकून आणि साठवणे करून हे सर्व रस्ते जे आहेत ते तुम्ही ॲड करून घ्यायचे. कारण हे जे मेन मेन टॉपिक आहेत हे तुम्हाला रस्ते, वार्ड ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये आवश्यक आहेतच, कारण बिना याच्याशिवाय डाटा एंट्री नमुनाची होत नाही, ठीक आहे. तर हे झालं आता रस्त्याची माहिती. रस्ते झाल्यानंतर आरोग्य व दिवाबत्ती, बऱ्याच जे केंद्रचालक आहेत त्यांचे आरोग्य दिवाबत्ती जे आहे ते याच्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेमॅटिक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा याच्या कालावधी, ठीक आहे. सर्वात महत्त्वाचा काय कालावधी. बऱ्याच जणांचा जो कालावधी आहे तो अपडेट होत नाही, त्याच्यासाठी टेक्निकली तुम्ही तिकीट टाकू शकता किंवा तशी जी माहिती आहे ती तुम्ही तुमच्या डी एम बी एमपर्यंत नक्कीच देऊ शकता की तुमचा कालावधीमध्ये बदल होत नाही, त्याच्यावर ते तुम्हाला सोल्युशन देऊ शकतात. पण सध्या परिस्थितीमध्ये कालावधीची माहिती बदलणे बंद आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये बदल होत नाही. आणि ज्या केंद्रचालकांनी L D F M D F file जे आहेत त्याच्यामध्ये पॅच केलेले आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही याच्यावर काम करत असाल तर तुमचा सगळा डाटा जो आहे तो मिसमॅच झालेला आहे, ठीक आहे. आणि याच्यामध्ये बदलचं ऑप्शन कुठेही तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेलं नाही आहे. परंतु जे नवीन नव्या पद्धतीने काम करत असतील नक्कीच त्यांचा बदल होते आणि त्यांचा जर बदल होत असेल तर त्यांनी तुम्ही आपला कालावधी बदलून घेऊ शकता, ठीक आहे. परंतु त्याचबरोबर जर तुम्ही डबल डबल कालावधी घेत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला आणखी प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतात. त्याच्यामुळे एकाच कालावधीची दोन वेळा एंट्री किंवा दोन कालावधी घेतल्यानंतरही चालू कालावधी न घेणे हे कॉमन प्रॉब्लेम आहे, ठीक आहे. तर हा प्रॉब्लेमसुद्धा तुम्ही तुमच्या डी एम बी एमशी संपर्कात राहून आणि कशा पद्धतीने सॉल्व करता येईल ते तुम्ही नक्की याच्यामधून बघून घ्यायचं, ठीक आहे. आता आरोग्य कर कसं निवडायचा आहे त्याच्यामध्ये कालावधी कालावधी कसा घ्यायचा किंवा कालावधी कसा ॲड करायचा ते मी तुम्हाला मास्टरमध्ये नंतर सांगतो. तर तुम्ही कालावधी याच्यामध्ये जर ॲड केलं तर इथून कालावधी घ्यायचा, त्याच्यानंतर कर प्रकार, आरोग्य आणि दिवाबत्ती असे दोन कर जे आहेत ते आपल्याकडे दिलेले आहेत. आणि चौरस फुटापासून, आता चौरस फुटापासून का म्हटलेलं आहे तर आरोग्य आणि दिवाबत्ती हा जो कर आहे हा आपण क्षेत्रफळाला लावतो, ठीक आहे. आपण कशाला लावतो, क्षेत्रफळाला. इथं बघा खाली दिलेला कर एक चौरस फुटापासून तर तीनशेपर्यंत. आता याच्यामध्ये तीन पॉईंट असतात, एक ते तीनशे, तीनशे ते सातशे आणि सातशे ते पुढे कितीही, ठीक आहे, जेवढी तुमच्याकडे उपलब्ध असेल जमीन तिथपर्यंत. तर त्यानुसार कमाल, किमान आणि जास्तीचे जे दर आहेत ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. आता ते कसे ॲड करायचे हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये जास्त डिटेलमध्ये मी जाणार नाही आणि कशी करायचे आहेत, कसे ॲड करायचे ते तुम्ही मागचा व्हिडिओ पाहून करू शकता. ठीक आहे, याच्यामध्ये एक दोन तीन करायचे, नॉर्मली फक्त तीन मेन आहेत. दिवाबत्ती जशी केली तशीच आरोग्यबत्तीसुद्धा करायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचं जे मास्टरमध्ये गेल्यानंतर आहे कालावधी माहिती. आता हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. ठीक आहे, तुमच्या नमुनामध्ये जर काहीही प्रॉब्लेम होत असेल तर त्याचा जबाबदार जे आहे ते कालावधी आहे, कारण कालावधीशिवाय तुमचं कोणतंच काम जे आहे ते चालत नाही. सगळा प्रॉब्लेम तो आहे. तुमचा जर यावर्षीपासून म्हणजे बावीस ते सव्वीस हा तुमचा कालावधी असेल तर तो कालावधी चांगला चालत आहे. ठीक आहे, मी स्वतः वापरतो माझ्या ह्याच्यामध्ये आणि हे जे मी जेवढे काही डाटा एंट्री करत आहे ते एकदमली चांगल्या प्रकारे होत आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या मी आता आजच्या या तुम्हाला व्हिडिओमध्ये जे आहे ते सांगत आहे, तर मित्रांनो कालावधी माहितीसुद्धा भरणे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, याच्यामध्ये कालावधीमध्ये तुम्हाला अनेक ऑप्शन दिलेले आहेत. एक आहे नमुना आठ कालावधी, त्याच्यानंतर पदावधी, सम समितीचा, किरकोळचा, पाणीपट्टीचा, ह्या ज्या कालावधी आहेत हे तुम्हाला याच्यामध्ये भरायचे आहेत. मी बघा भरलेले आहेत आणि हे कसे भरले याचा व्हिडिओसुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये उपलब्ध आहे. ठीक आहे, तो तुम्ही बघू शकता. कालावधी तुमच्याकडे माहिती उपलब्ध नसेल तर तुम्हाला मेन काम आहे कालावधी ॲड करणं. जोपर्यंत कालावधी नाही तोपर्यंत नमुना आठमध्ये काहीच होत नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर मास्टरमध्ये पुढचा ऑप्शन जे आहे तो आहे मिळकत कर दर माहिती. आता मिळकत कर दर म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतमध्ये खाली जागा आहेत, दगडविटा मातीची इमारती आहेत, झोपडी आहेत किंवा आर सी सी आहेत, मनोरे आहेत, हे सर्व जे इमारती आहेत त्यांना कर कर जे आहे तो कशा प्रकारे लागू होतो, कशा किती रुपयानं लागू केला जातो, हे सर्व जे आहे ते याच्यामध्ये दिलेले असते मिळकत कर दर माहितीमध्ये. ठीक आहे, तर ही जी माहिती आहे ही सर्व माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे, हे तुम्ही प परत करू शकता. ठीक आहे, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला कालावधी आहे, कालावधी सगळ्यात आधी भरायचा, नंतर बाकीच्या गोष्टी करायच्या. ठीक आहे, तर कालावधी भरून घ्यायचा. त्याच्यानंतर महसुली गाव, इथं बघा इथंसुद्धा तुम्हाला एकच गाव दाखवते. ठीक आहे, महसुली गाव याच्यामध्ये डायरेक्टली त्यांनी सांगितलेलं महसुली गाव म्हणजे ते गाव ज्या गावाला तुमच्या ग्रामपंचायतचं नाव आणि जे महसुली गाव म्हणून शासनाकडून नियुक्त करण्यात आले आहे. ठीक आहे, असं गाव म्हणजे हे. त्याच्यानंतर बांधकामाचा कालावधी याच्यामध्ये दिलेला आहे की कोणत्या कोणत्या वर्षी तुम्ही बांधकाम करू शकता किंवा कोणत्या वर्षाला लावायचा आहे तो. आणि मिळकतीचं जे एक दोन तीनमध्ये इथं तुम्हाला मिळकत प्रकार दाखवले त्यांनी, जसे मी खाली ॲड ऑलरेडी केलेले आहेत त्यामुळे मी ॲड करणार नाही, आणि तुम्ही जर केले नसतील तर करून घ्या. ठीक आहे, एक नंबरचा प्रकार जो आहे तो कच्चे घर झोपडी आहे, त्याचा बांधकाम दर हा आहे. मिळकत क्रमांक किमान जो आहे तो झिरो पॉईंट तीन म्हणजे तीस पैसे आणि मिळकत कमाल दर जो आहे तो पंच्याहत्तर पैसे आहे. ठीक आहे, झिरो पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पंच्याहत्तर पैसे आणि ग्रामपंचायतीनं ठरवलेला तीसपासून पंच्याहत्तरपर्यंत ग्रामपंचायत ठरवू शकते. ठीक आहे, मिनिमम कमाल दर नॉर्मली ग्रामपंचायत ठरवते. त्याच्यानंतर पुढचा जो ऑप्शन आहे नमुना आठमध्ये मास्टरमध्ये जे आहे ते रेडी नेकनर दर माहिती. प्रत्येक आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे महाराष्ट्र शासनाची रेडी नेकनरची दरची जी साईट आहे ते अपडेट झालेली आहे. त्या कारणानं बऱ्याच मित्रांना जे आहे ते रेडी नेकनर दर जे आहेत ते कसे काढायचे, काय काढायचे याची कुठल्याही प्रकारची माहिती उपलब्ध होत नाही आहे. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याचीसुद्धा लिंक दिलेली आहे महाराष्ट्र शासनाच्या रेडी रेकनर दरची.
ते लिंक ओपन केली की तुम्हाला त्याच्यावर जायचं आहे, तुमच्या जिल्ह्यावर जायचं आहे. त्याच्यानंतर जिल्ह्यावर गेल्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे आणि गावामध्ये तुम्हाला तिथं जे तुमच्या जमिनीचे वार्षिक मूल्य म्हणजे रेडी रेकनर दर आहेत ते तुम्हाला तिथं शो होतील आणि ते तुम्हाला याच्यामध्ये ॲड करायचे आहे. रेडी रेकनर दरसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत जेवढं कालावधीमध्ये. ठीक आहे. पाणीपट्टी आणि दुरुस्ती हे तर तुम्हाला माहीतच आहे. पाणीपट्टी कर जे आहे ते सुद्धा तुम्हाला इथं ॲड करायचं आहे. तुमच्या ग्रामपंचायतमध्ये प्रादेशिक पाणी पुरवठा असेल तर नक्कीच तो पाणी प्रादेशिक पाणी पुरवठ्याची तुम्ही वसुली करत असाल ग्रामपंचायत, वैयक्तिक असेल तर वैयक्तिकसुद्धा त्याच्यामध्ये उपलब्ध आहे. पाणीपट्टीचा प्रकार तुम्हाला याच्यामधून निवडून घ्यायचा आहे. सामान्य असेल तर तुम्ही किती लावला, विशेष असेल तर किती किती लावला, प्रादेशिक असेल तर विशेषच लागते. ठीक आहे. ज्यांच्याकडे आपण वैयक्तिक नळ दिलेला आहे ते प्रादेशिकमध्ये आहेत आणि ग्रामपंचायतीने स्वतःची जर नळ योजना असेल तर ते सुद्धा विशेषमध्ये जाते. त्याच्यानंतर कालावधी तुमचा आधीच टाकलेला आहे. किमान दर तुम्ही ग्रामपंचायत ठरवू शकता, कमाल दर ग्रामपंचायत ठरवू शकता आणि ग्रामपंचायतीने ठरवलेला दरसुद्धा याच्यामध्ये दिलेला आहे. ठीक आहे. आणि नळ तुम्हाला किती द्यायचे आहे, नळची साईज, ठीक आहे, एक आहे का एकाच दोन आहे, म्हणजे अर्धा साईजचा आहे का एक साईजचा आहे तो तुम्ही याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि ठराव टाकून साठवण्यावर क्लिक करायचा. याच्या खाली मी तुम्हाला दाखवलेलं आहे की तीन जे आहेत ते टॅब मी याच्यात ॲड केलेले, सामान्य, विशेष आणि वापर नाही. जिथं वापर नाही तिथं शून्य रुपये कमाल दर लागला पाहिजे आणि किमान दरसुद्धा शून्य आणि ठरवलेला ग्रामपंचायतीचा दरसुद्धा शून्य लागला पाहिजे. त्यासाठी हे डाटा एंट्री केलेली आहे. ठीक आहे. नमुना आठमध्ये आपण सर्व बघितले. रस्ते दुरुस्तीचं काही इतकं इम्पॉर्टंट नाही आहे, नाही भरलं तरी चालते आणि भरलं तरी चालते. ठीक आहे. त्याच्यानंतर मास्टर सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही मास्टर भरलं पाहिजे. मास्टर आपण या व्हिडिओमध्ये बघ सुद्धा बघितलेला आहे आणि डिटेलमध्ये बघायचं असेल तर तुम्हाला हे स्क्रीनवर जो व्हिडिओ दिसत आहे ना, जो थंबनेलमध्ये, तो व्हिडिओ जो आहे तो तुम्ही या आपल्या चॅनलवरून नक्कीच डिटेल माहिती पहा. ब म्हणजे एकन एक पॉईंटची जी जी माहिती मी याच्यात सांगितली नाही त्याच्यात ते नॉर्मली सांगितलेलं आहे. फक्त याच्यात प्रॉब्लेम काय सांगत आहे की महावनगाव आणि महाईग्राममध्ये जे साईट चेंजेसचा प्रॉब्लेम आहे तो काय काय झाला होता तो याच्यामध्ये सांगतो. हे सर्व मास्टरमधले माहिती जी आहेत ते बरेच केंद्रचालकांच्या लॉगिनमधून, ग्रामसेवकाच्या लॉगिनमधून गायब झाली होती, तर ते त्यांना परत डाटा एंट्री करावी लागली. तर असा जर प्रॉब्लेम तुमचा झाला असेल तर ते तुम्ही चेक करून घ्या, तुमच्या नमुनामध्ये प्रॉब्लेम येत असेल तर. ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे कालावधी, रेडी दर, मिळकत दर, आरोग्य व दिवाबत्ती माहिती. ठीक आहे. हे सगळ्यात महत्त्वाचे पॉईंट आहेत. वार्ड माहिती आणि रस्ते माहिती हे तर नॉर्मली तुम्हाला घ्यायचंच आहे. त्याच्यानंतर आता पुढचा ऑप्शन आहे तुम्हाला माहिती. ठीक आहे. मालमत्ता माहिती आता कशी करायची. पहिलं ऑप्शन आहे नवीन नाव. आता तुम्हाला एखाद्या नाव समजा माझं अविनाश भगतच्या नावानं जर नमुना आहे तर याच्यामध्ये तुम्हाला माहि मा माहिती जे मालमत्ता माहिती आहे त्याच्यामध्ये जर तुम्हाला नाव घ्यायचं असेल तर तुम्हाला हाताने टाईप करायची गरज नाही. इथं मालमत्ता धारकामध्ये तुमचे जे नाव आहेत हे नावं तुम्हाला ऑलरेडी ॲड करायचे. तर ऑलरेडी ॲड कुठून करायचे तर नमुनाटमध्ये जायचं आहे, मालमत्ता माहितीमध्ये नवीन नाव नोंदणीमध्ये तुम्हाला पहिले नावं नोंदवून घ्यायचे आहेत. सगळ्या नमुना धारकांचे पहिले तुम्ही याच्यामधून नाव नोंदवून घ्यायचे आहे. सगळ्यात पहिला फॉर्म काय करायचा आहे, नमुना आठची डाटा एंट्री करायच्या आधी तर सर्वांनी जे आहे ते याच्यात नाव नोंदवून घ्यायचं आहे. नाव नोंदून झालं की मग नमुना आठची डाटा एंट्री तुम्हाला करायची आहे. ठीक आहे. हा सुद्धा एक मेन पॉईंट जो आहे तो याच्यामध्ये तुम्हाला आता मी सांगितलेला आहे. तर आता इथं बघून घेणार आपण नाव नोंदणीचा सुद्धा टॅब इथं ओपन होतं.
त्याच्यानंतर आपण नावनोंदणी केली, समजा नावनोंदणी केल्यानंतर आता आपल्याला करायचं आहे नमुना आठची डाटा एंट्री. ठीक आहे, तर नॉर्मली मी तुम्हाला फास्टमध्ये सांगतो नमुना आठची डाटा एंट्री कशी करायची, नंतर आपण याच्यामध्ये पुढचा जो टॉपिक आहे तो आपण पुढे घेणारच आहोत. ठीक आहे, तर इथं बघा तुम्हाला गावाचं नाव आहे, गावाचं नाव घ्यायचं आहे, त्याच्यानंतर रस्त्याचं नाव घ्यायचं आहे. ठीक आहे, रस्त्याचं नाव तुम्ही निवडून घ्या, तुमचा जो रस्ता असेल तो, आणि जे इथं रस्ते उपलब्ध आहेत ते तुमच्यासमोर इथं दिलेले आहेत. ठीक आहे, हा सुद्धा आपण याच्यामधून आता रस्ता घेणार आहे, कोणताही तरी एक रस्ता घेऊन घ्या. ठीक आहे, घेतला. त्याच्यानंतर वार्ड निवडून घ्यायचा आहे, पुढचा वार्ड जो आहे, जो तुमचा वार्ड असेल तो वार्ड निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मालमत्ता क्रमांक आता तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे, काय करायचं आहे, मालमत्ता क्रमांक टाकून घ्या. हा तुम्ही मालमत्ता क्रमांक टाकला. त्याच्यानंतर पुढे गेलो आपण, आता मालमत्ता धारकाचं नाव आपल्याला याच्यामधून निवडून घ्यायचं आहे. आता इथं बघा, तुम्ही जे आता डाटा एंट्री केली त्या डाटा एंट्रीच्यानुसार तुमच्या मालमत्ता धारकाचे जे नाव आहे ते इथं तुम्हाला शो होतील. ठीक आहे, तर तेच तुम्हाला इथं निवडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर इथं बघा, आता हे समजा मालमत्ता धारकाचं नाव तुम्ही घेतलं की इथं प्रतीक्षा करू म्हणून ऑप्शन येते. त्याच्यानंतर पुढचं जे आहे ते पत्नीचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे, उपलब्ध जर असेल तर घ्या, नसेल तर काही आवश्यकता नाही. त्याच्यानंतर भोगवटदाराचं नाव जे आहे, भोगवटदार म्हणजे काय, जर वर मालक असेल आणि त्याचा जर भोगवटदार दुसरा व्यक्ती असेल तर ते तुम्ही नाव याच्यामधून निवडून घेऊ शकता, जर असेल तर, नसेल तर नाही घेतलं तरी चालते. त्याच्यानंतर पाणीपट्टी, आपण पाणीपट्टीची माहिती याच्या आधी भरलेलं आहे, पाणीपट्टीची माहितीसुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता. तुम्हाला जे आवश्यक असेल ते तुम्ही इथून निवडून घ्यायचं आहे. ठीक आहे, इथून काय करायचं आहे, निवडून घ्यायचं आहे. आता आपण ते माहिती जी आहे ते निवडून घेऊ. ठीक आहे, इथं विशेष पाणीपट्टी आहे, त्याच्यानंतर शौचालय आहे, त्याच्यानंतर इथं मालकाचं नाव बरोबर आहे. ठीक आहे, मालकाचं नावाच्या नंतर आता पुढचा प्रोसेस आहे आपला मालमत्ता क्रमांक फक्त प्रॉब्लेममध्ये होता तो बदलून घेतला मी. ठीक आहे, तर इथं आपण हे बघत आहोत की पुढे आता जाणार आपण साठवणीवर क्लिक करायचं आहे. हे सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला काय करायचं, साठवणे. काही काही टॉपिक असे असतात जे भरायचे नसतात किंवा नाही भरले तरी चालतात. ठीक आहे, जिथं जिथं रेड पॉईंट आहे ना ते कंपल्सरी आहे, ते तुम्हाला भरावेच लागणार आहेत आणि त्याच्याशिवाय तुमची प्रोसेस पुढे जाणार नाही. ठीक आहे, असं झालेलं आहे. त्याच्यानंतर आता मिळकतीचा प्रकार, सगळ्यात महत्त्वाचा आहे की मिळकतीचा प्रकार काय आहे. ठीक आहे, मिळकतीचा प्रकाराचे जे आपण आधी त्याच्यामध्ये बघितले ते मास्टरमध्ये मिळकत दर करमध्ये तेच मिळकत प्रकार याच्यामध्ये दिलेले आहे. ठीक आहे, इथं आपण तुमचं जे असेल ते निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं जे ऑप्शन आहे ते आहे मजला. मजल्यामध्ये एक दोन तीन चार पाच. आता बऱ्याच जणांचे मला कमेंट येतात की मला दुसरा मजला निवडायचा आहे, तर तळमजला म्हणजे फर्स्ट फ्लोअर, त्याच्यानंतर तळमजला म्हणजे ग्राउंड फ्लोअर. ठीक आहे, त्याच्यानंतर फर्स्ट मजला म्हणजे फर्स्ट फ्लोअर. पहिला मजला जर असेल तर तुम्ही इथं पहिला, दुसरा, तिसरा असं निवडू शकता. ठीक आहे, जो तुमच्याकडे असेल तो. त्याच्यानंतर इथं अधिकृत अनधिकृत, नॉर्मली अधिकृतच असते. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं आपल्याला त्याचा टाकायचा आहे माप. इथं पूर्व पश्चिम इथं उत्तर दक्षिण आणि क्षेत्रफळ फुटामध्ये टोटल. ठीक आहे, इथं दोन ऑप्शन दिलेले आहे, एक आहे चौरस फूट आणि चौरस मीटर. नॉर्मली ग्रामपंचायतमध्ये जेवढे काही नमुना ते चौरस फुटात आहेत आणि जे नवीन प्लॉटिंग आहे जे एन ए झालेले आहे ते चौरस मीटरमध्ये असते. ठीक आहे, तर ते सुद्धा याच्यामध्ये तुम्ही निवडून बदल करू शकता. आणि जे चौरस फुटात टाकले त्याचं मीटरमध्ये जे ट्रान्सफर आहे ते इथं झालेलं आहे ऑलरेडी, ते जर तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही याच्यामधून निवडून घेऊ शकता. त्याच्यानंतर इमारतीचं वय म्हणजे काय, तर इमारत बांधली कधी किंवा जागा कधी विकत घेतली ह्या गोष्टीचं जे वय असते तेच म्हणजे इमारत वय, म्हणजे ह्या जे जागा आहे ते कधी विकत घेतली ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्यानंतर मालमत्तेचा प्रकार आहे एक दोन तीन, हे सुद्धा तुम्ही याच्यामधून निवडून घेऊ शकता. जर रहिवासी असेल तर रहिवासी, वाणिज्य व्यापार म्हणजे व्यवसाय करत असेल तो तर तो, आणि औद्योगिक म्हणजे जिथं फॅक्टरी आहे, ठीक आहे, जिथं फॅक्टरी आहे तिथं औद्योगिक, आणि जिथं दुकानं आहेत तो वाणिज्य, आणि जिथं फक्त रहिवासी आहे तो रहिवासी. ठीक आहे, तर हे सुद्धा तुम्ही याच्यामधून निवडून शकता. करातून सूट किंवा अपात्र करपात्र असणाऱ्या जी इमारती ती इथं सामान्यच घ्यायचं आहे नॉर्मली, बाकीचं आपल्याला याच्यामध्ये काही घ्यायचं नाही आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मालमत्ता कर दर प्रकारमध्ये गावठाण प्रति चौरस मीटर हे कुठून आलं, जिथं रेडीरेकनर दर तुम्ही ॲड केला तिथं, ठीक आहे, ते आलेलं आहे. त्याच्यानंतर रेडीरेकनर दरप्रमाणे उपविभागात इथं त्याची माहिती जी आहे ते तुम्हाला शो होते आणि नॉर्मली आपल्याला इथं साठवणीवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, साठवणीवर क्लिक करून घेतलं की आपण आता पुढे जाणार आहोत. ठीक आहे, तर सध्या सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे की या साईटसाठी नेटवर्क स्ट्रॉंग पाहिजे आणि याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा अपडेट अजून आलेला नाही. ठीक आहे, तर इथं आपण आता साठवणीवर क्लिक करणार आहोत आणि साठवणीवर क्लिक केलं की आपण याच्यात जे आता डाटा एंट्री केलेली आहे ते डाटा एंट्री याच्यामध्ये सेव्ह झालेली आहे आणि सेव्ह झाल्यानंतर ते पुढचं आता त्याच्यामध्ये टॉपिक जे आहे ते आपण बघणारच आहोत. त्याच्यानंतर इथं बघा नवीन मालमत्ता नोंदणीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे जेणेकरून हे जे डाटा एंट्री आहे हे वर झाले, माहिती साठवलेली आहे, याचा मेसेज आलेला आहे, म्हणजे तुमची जी डाटा एंट्री आहे ते साठवलेली आहे. ठीक आहे, आता हे साठवलेली डाटा एंट्री तुम्हाला अप्रुव्हल करायची आहे, त्याशिवाय हे तुम्हाला जे आहे ते पेंडिंगच दिसणार आहे, म्हणजेच याच्यामध्ये तुम्ही बदल करू शकता किंवा अप्रुव्हल केल्यानंतर सुद्धा तुम्ही बदल करू शकता, परंतु बदल केल्यानंतर याच्यामध्ये प्रमाणित करणे आवश्यक आहे. ठीक आहे, मालमत्ता माहितीमध्ये जायचं, माहिती प्रमाणीकरणमध्ये आपल्याला जायचं आहे आणि हे जे तुम्ही माहिती याच्यामध्ये ॲड केली आहे सातशे बावीस नंबरचा मालमत्ता क्रमांक, ठीक आहे, हा सातशे बावीस नंबरचा हा तुम्हाला प्रमाणित करायचा आहे. प्रमाणित करण्यासाठी इकडे स्लाईड बार करायचा आहे आणि प्रमाणितच्या खाली एक टिक मार्क आहे, ठीक आहे, दिसते ना टिक मार्क, याच्यावर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमची जी माहिती आहे सातशे बावीस नंबरचा मिळकत क्रमांक हा प्रमाणित केलेला आहे. ठीक आहे, ही सर्व माहिती जी आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे की माहिती प्रमाणित कसं करायचं, मालमत्ता फेरफार जो आहे हा थोडासा प्रॉब्लेमॅटिक सध्या चालू आहे, या साईटमध्ये त्याचं अपडेट चालू आहे, अजून त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल मालमत्ता फेरफारमधून कोणीही केलेला नाही किंवा झालेला नाही आणि मीही करून पाहिला तरी होत नाही. ठीक आहे, त्याच्यामध्ये मालमत्ता फेरफारमध्ये कोणीही हस्तक्षेप करू नका, तुमच्या नमुना आठमधील मालमत्तेची माहिती किंवा नावं गायब होऊ शकतात. ठीक आहे, तर हा सुद्धा एक याच्यामध्ये उद्देश होता माझा तुम्हाला सांगण्याचा. आपण आतामध्ये नमुना आठची पूर्ण डिटेल माहिती जी आहे ते आपण बघितलेली आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा.
ठीक आहे, आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, आपण आज नमुना आठची मास्टर आणि नमुना आठ नोंदणीची माहिती आपण याच्यामध्ये बघितलेली आहे. तर भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.